फाट्यातले तिसा आणि पक्का भंगले टाका.
<laughs> काय म्हणता मग सकुबाई?
नको बाई, फार गडबड झालंय.
<laughs>
चला जेवा.
कोती म्हणजे एक मधासारखाच ती प्रकार राहतो.
ताप आला का कुटून आणि त्याचा रस प्यायचा, नाहीतर मग त्याचे असे बारीक बारीक तुकडे करून आणि त्याची माळ बनवून गळ्यात घालायची. मग हळूहळू दोन दिवसाने आपला ताप उतरतो. इकडं आहे हा आईचा भारा आणि तिकडं आहे योगिताचा भारा. आता ना आडून आई भारा घेऊन जाईल, आम्ही आता गाडीवर जाऊ. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. आणि आपण आज किम डोंगराच्या दरीत लाकडं आणण्यासाठी जाणार आहे. तर आपण आता इथून उतरणार आहे. याच्यात आहे भाकरी, पाणी, टावेली. आम्ही चाललोय आता फाट्या तोडायला. तुम्हाला वाटलं अशीच बेस माझाच थोडा टाइम आहे. आणि आपल्याला जायचं आहे इकडं खाली. इकडं हा असा आहे कडा.
पण मग बेस लाकडाला दोन आड आडी दिसते. असं किती जाडी दिसते.
हम्म, चला इकडं पाय काचा तरी खोपा असेल.
थोडी जाय.
जुने बिने काढायचं.
लाकडा तोडायला जाते आता, कशी सांगते
त्याला कडायचं सोडला जायचं.
ईशा पका कुठे टाका.
नाही, फाट्यावर फाट्यावर तुले आणा तिसा आणि पक्का भंगले टाका. तिसाने ना कसा पाहत्या ते फाट्यावर फाट्यावर जायचं निशाला सांग नाही ते घरा निघूला ता मन मानी सासू जरा लागायला फाट्यावर जायचं आणि आता फाट्या सोडला ना.
हं.
आता हे डोंगराने खाल्ला ना तर मग धशीला तर मग आता वर चढ बिन ठेवला त्यातून मग बांध देऊन नाही झाला. ती ओमी का काय सांगत.
काय आहे ते? का लागत आहे?
काही लागत आहे कापायचंच आहे काही पहा लावायला तिथं.
लावला का काय होत आहे?
लवकर जखम भरून येते.
दाखव.
रानात जंगलात
काय म्हणता मग सखूबाई? <laughs> काय म्हणता मग योगिताबाई?
काही खाते नाही आता तोडू लागले. आणि घरे खाते नाही दिसलं. एक तोडू लागले, एक घरी निघाला.
तर दुपारचा टाइम झाला तर गाई चालल्या पाणी प्यायला. एवढा मोठा केम डोंगर आणि केम डोंगराची दरी. देख काय आपल्याला सापडलंय बघू.
चला जेवायला या. ए, भसकून टाकला पहा ते.
कोणती म्हणजे काय?
कोती म्हणजे एक मधासारखाच ती प्रकार राहतो, त्याची माखी बारीक राहते.
आणि मित्रांनो, हे आहे रांगवांग्याचं झाड, बघू शकता. हे आहेत करवंद्याची फुलं आणि या फुलानंतर त्याला फळ लागतं आणि फळ पिकल्यावरती काळे काळे असे करवंद येतात. आणि इथं मुंग्यांचं वारूळ पण आहे, तसं सुंदर प्रकारे त्यांनी बांधलेलं आहे. आणि इथं आहेत गरवळीचा वेल, आपण आता तो घेणार आहे. ताप आला का कुटून आणि त्याचा रस प्यायचा, नाहीतर मग त्याचे असे बारीक बारीक तुकडे करून त्याची माळ बनवून गळ्यात घालायची. मग हळूहळू दोन दिवसांनी आपला ताप उतरतो. आणि आपल्याला आता भारमोळी बनवायची आहे, तर त्याच्यासाठी पहिले लाकडं तोडून घ्यावं लागतात. नाही हे काच एखादी वाघ बनवलंय, ते वाघ कसं काढतंय?
त्याची सालीचं का? हम्म. असं आता भार रचायचं काम चालू आहे, तर मी थोडी मदत मदत करतोय आणि त्याच्यानंतर तुम्हाला शेवटला भारा दाखवतोय कसा भारा कसा करतून तयार झ- होतोय. सुनबाईची मोळी बघू बरं आता कशी मोळी बांधते. हा आहे सासूचा भारा आणि हा इकडे आहे हा सुनेचा भारा. इकडं आहे हा आईचा भारा आणि तिकडं आहे योगिताचा भारा. जसा माणूस तसा भारा. सकाळून फाट्या तोडायला येईल, आता आमच्या फाट्या तोडून झाल्या. खाली एक भारा बांधला आहे ना वरती एक, आणि आता आपल्याला चढायचं आहे. आता पहिली कोण चढली? योगिता चढली.
पहिला तू
अशी चुंबळ बनवायची, मग डोकीवर ठेवायची.
ठेवून घे घे बांधून.
आणि अशी मोळी बांधायची आणि मग आता दरडीला लागायचा.
मेंढरा केलंच नाही.
<laughs>
ते पाठच पाहिजे. ते बी हातात हातात धरून यायला लागते.
हे पिशवी. इथे नीट मोकळं चढायला रस्ता नाही, अशा ठिकाणी फाट्याची मोळी घेऊन आपल्याला चढावं लागतं. आता ना अरुण आई भाडा घेऊन जाईल, आम्ही आता गाडीवर जाऊ.